हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. तमाम हिंदू मुस्लिम बांधवांना गुढीपाडवा व रमजान ईदच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. रात को नया चांद मुबारक, चांद को चांदनी मुबारक और आपको हमारी तरफ से रमजान ईद मुबारक, रमजान ईद मुबारक. शुभेच्छुक हॉटेल जी घोंगडे वस्ती व सिद्धेश्वर मार्केट यार्ड, प्रोप्रायटर शहाबाज शेख, सोलापूर.
होटगी रोडवरील आलमगीर ईदगाह मैदानावर ईदची विशेष नमाज अदा. मानवतेची शिकवण देणारी ईद उल फित्र म्हणजेच रमजान ईद सोमवारी सकाळी 11 वाजता मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. ईदगाह मैदानावर ईदची विशेष नमाज अदा करण्यात आली. यात हजारो मुस्लिम बांधवांनी एकत्रित येत नमाज पठण केले. गेल्या महिनाभरापासून मुस्लिम बांधवांचा रमजान पवित्र महिना सुरू होता. या निमित्ताने समाज बांधवांनी महिनाभर निर्जल उपवास केले. अल्लाहच्या उपासनेत स्वतःला अधिकाधिक व्यस्त ठेवण्यास प्राधान्य दिले. या काळात अनेक मुस्लिम बांधवांनी पाच वेळेची नमाज अदा केली. या दरम्यान पहाटेपासून रात्री उशिरापर्यंत सर्वच मशिदीमध्ये वर्दळ पाहावयास मिळत होती. रविवारी संध्याकाळी चंद्रदर्शन घडले. त्यामुळे सोमवारी रमजानच्या पवित्र महिन्याची सांगता झाली. दरवर्षीप्रमाणे सोमवारी ईदगाह मैदानात सामूहिक नमाज पठण सोहळा संपन्न झाला. यावेळी मैदानाकडे येणारे सर्वच रस्ते फुलून गेले होते. होटगी रोडवरील आलमगीर ईदगाह मैदानावर पारंपरिक डोक्यावर इस्लामी टोपी, नवीन पठाणी कुर्ता अशा पोशाखात हजारो मुस्लिम बांधव एकत्रित जमले होते. यावेळी मुफ्ती काजी सय्यद अमजद अली, शहर काजी यांच्या प्रमुख उपस्थितीत सामूहिक नमाज पठण झाली. त्यानंतर त्यांनी मुस्लिम बांधवांना संबोधित केले. नमाज अदा करण्याअगोदर अनेक मुस्लिम नागरिकांनी जकात रक्कम दान केली. विशेष दोन रकात नमाज अदा केल्यानंतर अरबी भाषेतून शहर काजी यांनी विशेष खुतबा वाचला. यावेळी उपस्थित मुस्लिम बांधवांनी मौन ठेवत एकाग्रतेने खुतबा ऐकला. यानंतर संपूर्ण मानवजातीच्या कल्याणासाठी, भारताच्या उत्तर सर्वांगीण प्रगतीकरिता दुवा अदा करण्यात आली. ईदगाह मैदानातून नमाज पठणाच्या सोहळ्या दरम्यान राष्ट्रीय एकात्मतेचा संदेश देण्यात आला. देशात अमन शांती कायम ठेवण्यासाठी प्रगतिशील राहावे असे आवाहन करण्यात आले. नमाज पठणानंतर सर्वांनी एकमेकांना आलिंगन देत शुभेच्छा दिल्या. यावेळी पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.